हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Itz pari. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या सोसायटीमध्ये बसलेले गणपती गणपती बप्पा आणि तिथे असलेले कार्यक्रम. तर चला मग जाऊयात आपण ते कार्यक्रम बघण्यासाठी. आत्ता वाजलेले आहेत दहा. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत आपल्या सोसायटीमध्ये आणि इथे कार्यक्रम सुरू झालेला आहे. लहान मुलं आहेत आणि त्यांच्या हातामध्ये एक एक फुगा दिलेला आहे आणि आपण आपला फुगा वाचवून दुसऱ्याचा फुगा फोडायचा आहे, असा हा गेम आहे. आणि मुलं आता एकमेकांच्या पाठी पळतायत दुसऱ्याचा फुगा फोडण्यासाठी. तर आपण हे बघू शकता किती छान प्रकारे मुलं हा खेळ खेळतायत.
ओके, या ठिकाणी आपला चंदू विनर झालेला आहे गेमचा, त्यासाठी टाळ्या वाजवा आणि फुगा आणून द्या. जे फुगे उरले ते घेऊन या इकडे.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता पहिला राऊंड हा कंप्लीट झालेला आहे आणि आता हा सेकंड राऊंड आहे आणि त्याच्यामध्ये आता मुली मुली खेळतायत. लहान लहान अशा मुली आहेत, तर त्या आता हा राऊंड खेळतायत. सेम राऊंड आहे मुलांना पण आणि मुलींनाही पण. आपला फुगा वाचवून दुसऱ्याचा फुगा फोडायचा आहे. खूप छान अशा प्रकारे आपल्या ह्या मुली गेम खेळतायत. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता ही तिसरा राऊंड आहे आणि त्याच्यामध्ये एकदम छोटी छोटीशी अशी मुलं घेतलेली आहेत, पाच सहा असं एजची मुलं आहेत ही. तर त्यांचाही हा एक राऊंड आहे. तर आपण बघूया ते कशा प्रकारे खेळतायत.
इकडे धर, दुसरा फुगा धर इकडे. हा, त्याला धरून ठेवा आता.
मोठ्या जरा मुलांची झाली आहे, मुलींची झाली आणि आता सर्वात लहान मुलांची चालू आहे. त्याचा बोर्ड
ज्याचा पण फुगा फुटलाय त्यांनी खाली बसून घ्यायचंय.
अरे त्यांना फुगेच नाही फुटणार, त्याचाच पडला. अरे मारतायत ते एकमेकांना.
मारायचं नाही एकामेकाला, फुगा फोडायचा आहे. अरे ते कुत्रा घे बाजूला.
डॉक्टर कसं आहे रे?
सत्य धरे तिला.
बापरे, इकडे आम्हाला खूप हसायला आले. आता हा सर्व बायकांचा राऊंड होणार आहे, आपण बघू शकता.
पिंग्याच्या आहे, मम्मीच्या आयडिया काही घेऊ नका, आपण आपला फोडायचा. जो पण आपण आपला फोडतो बाद होईल.
नाही नाही, केळा केळा नाही ग, मा पाहिले तू काय मुरगाळलाय पार. नाही मुरगाळलाय. डमाळे जिंदाबाद.
सगळे आलेले, सगळ्यांनी भाग घ्या कार्यक्रमामध्ये. दररोज दररोज ते सांगायला लागते.
ए एकच फुगा का ग?
आजी अजून स्टार्ट करायचे, थांबा जरा.
एकच आपण.
अंगावर या इकडे आमच्या अंगावर पडत होतो.
कानापाशी फुगा धरा, कानापाशी, काना टिंगेच्या मम्मी कानापाशी फुगा धरा. या ठिकाणी टिंगेच्या मम्मीचा फुगा फुटलेला आहे.
अगं त्यांना लोटलेलं असतं, माझ्या अंगावर आले असतं. असं होतंय का? मग खेळायच्या नादात माणूस विसरून जाते ना. दया दया लवकर. आता ह्या तीन जणी राहिलेले आहेत.
कानापाशी फुगा धरा, फुगा माग नका नेऊ. कानापाशी फुगा धरायचा आहे दायवणी सारखा. दायवणी जसा फुगा धरला तसा धरा फुगाचा आहे. बसायचंय. ज्याचा फुगा फुटला तरी खाली.
आता हे मोठ्याले मुलांचं चालू आहे राऊंड.
अरे अनिश, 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 ए सांबरे सरक सरक, अरे सांबरे सरक रे, अरे सरक सांबरे सरक. फुगा नाही, फुगा नाही. आता अनिश बाद झाला, तू बाद. फुगा फुटला तुझा. ज्याचा पण फुगा फुटला त्यांनी बाद झालेला आहे. अविनाश फुगा कानापाशी धरायचा आहे, कानापाशी फुगा.
तर मित्रांनो, आता ह्या खेळामध्ये मी देखील पार्टिसिपेट करते आणि तुम्ही मला सांगा मी कशी खेळली आहे. आणि आता हा राऊंड सुरू होतोय.
ए जरा उजेडात उभा राहा जरा.
लांब लांब थांबायचंय स्पर्धकांनी. Okay start. आवाज नको सोडू, यात आवाज नको सोडू. एक कानापाशी फुगा धरायचा, कानापाशी, कानापाशी फुगा धरा. ओके, या ठिकाणी मागून येऊन फुगा फोडलेला आहे. कानापाशी फुगा फोडायचा ठेवायचा आहे. स्पर्धेमध्ये जरा स्मार्टनेस दाखवा. ज्याचा पण फुगा फुटलाय त्यांनी खाली बसून घ्यायचंय.
मम्मी
<laughs> इकडे एक स्पर्धक कोपऱ्यामध्ये लपून बसलेत. वरच बाळा खाली बस तू.
त्या शेवट राहण्यासाठी उभा आहे एका साईडला.
फुगा कानापाशी धरायचा आहे. एका एका टार्गेट चालू आहे या ठिकाणी.
माझ्या अंगावर पडते.
हळूहळू ज्याचा पण फुगा फुटला त्यांनी खाली बसून घ्यायचंय.
मानसी फुगा कानापाशी आहे.
डोकं लय तिला. एका जागेवर उभं राहिले त्या.
हा लहान मुलगा कोणचा आहे तो टी शर्ट वाला, त्याला बाजूला घ्या, तो पडेल.
ए, इकडे ये. सोना की इकडे इकडे.
अरे जोरात जोरात
टी शर्ट वाला लहान मुलगा.
फुगा कानापाशी ठेवायचा आहे.
अरे ते
वा वा वा, सोमची मम्मीचं प्लॅनिंग फेल.
पळ लवकर.
पांडे
हे बावळे टी पळ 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 पळ.
हळू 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 पडशील माग हळू.
मम्माला आवाज दे, मम्माला व्हायचं पळ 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 पळ. हा सांगत. नाही, त्यांची त्यांच्याला
नाही, कमी फुगलेले बलून लवकर नाही फुटत.
अरे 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 अरे, या ठिकाणी प्लॅनिंग परत फुस झालाय.
मम्मी असं नको
बाहेर गेल्या बाद, सोमची मम्मी बाद झालेली आहे. त्यांचा फुगा मंडळाकडे जमा करून घ्या. सांगितलेलं आहे बाहेर गेल्यानंतर बाद आहे, सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही जाशा घरी घेऊन फुगा. खेळा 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 खेळा, बाहेर नका जाऊ आता परत. फुगा जर स्वतःकडून जरी फुटला तरी बाद असेल स्पर्धक.
मम्मी, दबे दबे पा दबे दबे.
त्या ठिकाणी स्पर्धक सगळे दमलेले.
मम्मी मम्मी पाठी मग मग.
एका एकाला टार्गेट करा म्हणजे फुगे फुट फुटलेला आहे. हळू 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 हळू.
आता हे दोघी राहिलेत ना.
हा.
साठी टाळ्या वाजवायच्या आहे.
गणपती दिसला पाहिजे ना.
फुगे इकडे घेऊन या.
तर चला मित्रांनो, आता आपला हा व्हिडिओ एंड करायची वेळ झाली आहे.
आता पाच लहान मुलं ज्यांचे नाव घेते उभं राहायचे.
तर छान स्पर्धा रंगल्या होत्या, स्पर्धा वगैरे झालेल्या आहेत.
रुद्र, सारंग,
आता आता हा व्हिडिओ एंड करायची वेळ झाली. तर चला bye bye, good night, sweet dream, take care.
टिंग्या,
सर्वांनी काळजी घ्या आणि असंच आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
गोल्या.
तर भेटू पुढ अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.